बोला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
आ, श्री विठ्ठल माऊली.
श्री विठ्ठल.
चला तर काय बोलतात त्याला, दिवाळीत बोलतात नाही काय, उठा उठा सकाळ झाली, पहाट झाली, मोती स्नानाची वेळ आली.
मोती स्नानाची वेळ.
पण उठा उठा माऊली आली, वारकऱ्यांची जायची वेळ झाली. आता आपले माऊली येतच आहेत, आम्ही पण आता पोचले बरोबर. अडीचला माऊली निघणार होती, शार्प अडीच वाजलेत आणि आम्ही एक दहा मिनटं पुढंच आहोत माऊलींपेक्षा. आता जाऊ व्यवस्थित माऊलींची वाट बघू. कालची आपली वस्ती होती वेळापूर येथे. आता माऊली निघतील आणि माऊलींच्या सोबत आपला चला प्रवास सुरू.
प्रवास सुरू.
आजचा प्रवास असणार आहे आपला दुपारी माळशिरस आणि संध्याकाळी नातेपुते. तर चला अशा प्रकारे आज सुद्धा खूप मजा येणार आहे. तर श्री विठ्ठल
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल मंडळी, पुन्हा हा विषय असा आहे, फार आनंदाचा विषय आहे.
श्री विठ्ठल.
आम्ही सुद्धा बघून आमच्या अंगाला खरंच काटा आला. तर आजच्या व्हिडिओमध्ये किंवा थोडीशी वेगळी एक व्हिडिओ छोटीशी टाकणार आहे महाद्वारकाल्याची. आपले धनुर्धर पाटील म्हणजे आपला एक मित्र, आपला विद्यार्थी, तो चातुर्मासाला थांबलेला आहे आळ पंढरपुरामध्ये.
छत्री घ्या.
आम्ही आलो पण तो प पंढरपुरात चातुर्मासाला थांबला आणि त्याला आम्ही म्हटलेलं का महाद्वारकाल्याचे जेवढे पण तुला फुटेज घेता येतील फुटेज घे आणि आम्हाला पाठव, जेणेकरून त्या महाद्वारकाल्याचे फुटेज आम्ही लोकांपर्यंत पोचू. आणि ते फुटेज आपल्याला आलेले आहेत आणि ते फुटेज तुम्हाला आजच्याच दिवसाच्या ब्लॉगमध्ये किंवा थोडा स्वतंत्र पण आजच्या आजच्या सत्रात तुम्हाला मी पाठवून देईन, काही काळजी नको करू. चला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
तुझे चरणी सुखा काय उने झाले सोहळे त्रिभुवन. तुका म्हणे आजे न लावी उशीर, तुका म्हणे आजे न लावे उशीर. माझे अभ्यंतर जाणोनिया दावी रूप दावी रूप दावे रूप मद गोपिकार मना, दावे रूप मद गोपिकार मना.
बैसली मिठी प्रेमरसे बैसली मिठी हा आवडे लाठी मुखासी आवडे लाठी मुखासी भाग गेला तीन गेला भाग गेला तीन गेला.
झाला अवघा झाला आनंद. भाव गेला तीर गेला, भाग गेला तीर गेला. तुका म्हणे आम्हा दोघे, तुका म्हणे आम्हा दोघे. आ तुका म्हणे आम्हा दोघे, विठ्ठल खोगे खरे माप. तुका म्हणे आम्हा दोघे, विठ्ठल खोगे खरे माप, विठ्ठल खोगे खरे माप. भाग गेला तीन गेला, भाग गेला तीन गेला. आ भाग गेला तीन गेला, अवघा झाला आनंद. भाग गेला तीन गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद. भाग गेला तीन गेला, भाग गेला तीन गेला. जय हो बारखमाई.
चला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. तर अशा प्रकारे आजच्या सत्रातला पहिला विसावा आलेला आहे. आज आपण वेळापूरवरून निघालो. वेळापूरवरून निघाल्यानंतर पहिलाच विसावा. आणि आणखीन एक गोष्ट, मागं मागं आपल्या तुकोबारायांचे टाळकरी श्री संताजी महाराज जगनाडे, तुकोबारायांचे पट्टशिष्य, हे सुद्धा आपल्या पाठीमागं चालत आहेत.
सर्व संत बाबाजी
त्यानंतर बाबाजी चैतन्यांचा रथ हा सुद्धा आपल्यासोबत आहे आणि आपला माऊलींचा रथ. अशा प्रकारे त्रिवेणी संगम, पुन्हा त्रिवेणी संगम होत आहे. आणि जे आपल्याला पाणी पिण्याची सेवा करतात, वाह किती मस्त टँकर आहे, नळ आहेत आणि मिनरल वॉटर, मिनरल वॉटर याच्यामध्ये आहे सर्वांना प्यायला. आणि अशा प्रकारे आपला हा पहिला विसावा. आता जाऊ आणि झोपू जरा, वीसच मिनिटं राहिले. चला बाय बाय. श्री विठ्ठल. चला माऊली, आपला विसावा संपलेला आहे आणि माझी माऊली निघालेली आहे.
चला माऊली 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 माऊली. चला अ चला लाईनीला.
तुमच्या नगरीचा म्हा नाही भरवसा. उजेड पडताना गळा पडेल फासा. उजेड पडताना गळा पडेल फासा. उठा के जे माय बाप कैसी लागली झोप. उठा के जे माय बाप कैसे लागली झोप.
उठा के जय माय बाप कैसी लागली झोप, उठा के जय माय बाप कैसी.
हुजूर दावोनी या एवढी चुकवा की खेप. उठा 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 के जे माय बाप कैसे लागली झोप. उठा के जे गेला दोघी लोभिष्ट नारी. आ तुमच्या एवढी दुःखी नगरात भारी. ए तुमच्या एवढी दुःखी नगरात भारी. उठा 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 के जे माय बाप कैसी लागली झोप.
उठा के माय बाप कैसी.
कैसे लागली झोप. हिंडता देशांतरे चौऱ्याऐंशी लक्ष. अजूनही सापडला नाही नीट सुमार्ग. कोण ते हित केले बापा तेही सांग.
केले बापा तेही सांग.
ए कोण ते हित केले बापा तेही सांग.
केले बापा तेही सांग.
उठा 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 उठा. माय बाप कैसे लागली झोप.
उठा गे माय बाप कैसे लागली झोप.
उठा के जय माय बाप कैसी लागली झोप, उठा के जय माय बाप कैसी लागली झोप.
हुजूर जावोनी एवढी चुकवा की खेप.
लावणी एवढी तुवा की खेप,
ए हुजूर जावोनी एवढी चुकवा की खेप.
एवढी तुवा की खेप.
उठा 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 गे माय बाप कैसे लागली झोप. उठा गे माय बाप कैसे लागली झोप.
उठा के जय माय बाप कैसी लागली झोप, उठा के जय माय बाप कैसी लागली झोप. उदर जावनिया कैसी तुवा की खेप.
हुजूर जावोनी एवढी चुकवा की खेप.
आता हलवतो कॅमेरा.
उठा उठा
उठा उठा.
गे माय बाप कैसे लागली झोप. हा उठा गे माय बाप कैसे लागली झोप.
वा वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. त्याला काय बोलता?
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. आणि अशा प्रकारे आपल्या सकाळच्या सत्रातला दुसरा विसावा आणि दुसऱ्या विसाव्याला पालखी आपली विसावलेली आहे.
दुसरा विसावा आलेला आहे
आणि जास्त नाही, पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास तेवढाच. आणि इथं बघताय तर काय तुडुंब गर्दी, तुडुंब.
दर्शनासाठी.
दर्शनासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी फार गर्दी झालेली आहे. आता चाय पितो आणि पुढे जाऊन त्याला पडतो. चला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
हो श्रीनाथ, हो महाराज, what are you doing?
Sleeping now.
Sleeping now? Okay, I am be sleeping now. बहुत ज़्यादा नींद आ गया. चलो गुड नाइट.
वैसा नींद हो गया है, फिर भी नींद आ रहा है.
हाँ हाँ, चला शुभरात्री.
श्री विठ्ठल.
एक दहा पंधरा वीस मिनिटासाठी फक्त.
लगेच वाजेल.
हा चला. लंकेतेशो तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. धन्य धन्य मने तुका तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मद दावाव्या सुभटा. शुर आणि धीर स्वामी काची तू सागर, काय भक्ती त्या त्या वाटा मद दावाव्या सुभटा.
अंजनीचे आकू मरा त्या त्या वाटा मज दावाव्या तू भटा. हो राक्षसा
आतल्या
कोण?
श्री विठ्ठल
हा श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आणि आता आपण पोचलो आहोत माळशिरस या गावामध्ये आपल्या दुपारच्या ठेप्यावर. आज माऊलींचा दुपारचा ठेपा माळशिरस इथे आहे. आता मस्त किती साडेसात का पावणे आठच वाजलेत ना? होय. आता आपल्याला पालखी निघल, आज लवकर निघते, साडेबारा एक वाजता पालखी निघते. तोपर्यंत आता जेवायचं आणि झोपायचं. म्हणजे दुपारचं जेवण आता लगेच जेवायचं आहे आपल्याला आणि लगेच थोड्या टायमात झोपायचं. चला श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
काय गर्दी लागली दर्शनासाठी, एवढी तर जत्रेत पण तेवढेच.
दुपारची वेळ झालेली आहे, म्हणजे आपला आता निघायचं आहे. अजून असं वाटतंय का झोपावं, पण बारा सव्वा बारा साडेबाराचा टायमिंग आहे पालखी निघण्याचा. आणि आता पालखी सुद्धा निघेल. आमची झोपा झाल्यात, आता आम्ही पुढं चाललो जरा माऊलींच्या, कारण की इथं लय गर्दी आहे. पुढं जाऊन थांबतो. चला श्री विठ्ठल.
हा हा क्या बात आहे, खूप गरमी आणि त्याच्यामध्ये श्री विठ्ठल.
हा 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 श्री विठ्ठल. काय गरमी आहे, काय गरमी आहे आज.
मस्त मस्त मस्त.
माऊली बारा सव प्रॉपर सव्वा बारा निघाले दुपारी. अरे रे रे, किती वाजले बघ जरा.
दोन वाजले,
दोन वाजले. दोन तास चालून असला गरम झालाय. काय माऊली
पाच किलोमीटर आपण पार केलेला आहे.
किती ना जास्त, आठ आठ नऊ किलोमीटर.
सात सात किलोमीटर झाला.
आता दुपारच्या सत्रातला पहिला विसावा आणि अशा प्रकारे लोकांची गर्दी बघू शकता. तुडुंब ही गर्दी लोकांची झालेली आहे. चला आपण पण जाऊ आता, थोडा टाइम बसू, नंतर माऊली लगेच निघते आता. चला श्री आज कसली गरमी आहे बाबा, काय हो लईच गरमी आहे. श्री विठ्ठल.
उन्हाची श्री
आज लईच गरमी आहे हो. माऊली जरा लवकर निघाली बारा वाजता, सव्वा बारा वाजेपासून जो ऊन लागला.
असू दे,
अरे बाप रे बाप, आणि एवढा मोठा साप. असू द्या. चला आता आपल्या दुपारच्या सत्रातील पहिली पहिला विसावा माऊलींचा होत आहे आणि आम्ही आता जरा थंड पितो आणि गारगार होतो.
लांब जायचे.
नंतर माऊली निघतील तेव्हा जाऊच. जरा जास्त बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. श्री विठ्ठल. चला तर अशा प्रकारे आपला दुपारचा विसावा सुद्धा पहिलावाला संपलेला आहे आणि माझी माऊली पुढं आरूढ झालेली आहे बा, कसे लोक खेचतात, बैलांना त्रास होऊ नये म्हणून रथ ढकला आहे. <laughs> म्हणजे रथ ढकलतात, रशीने ओढतात, जेणेकरून बैलांवर जास्त ताण येऊ नये म्हणून. चला श्री विठ्ठल. अजून एक नवीन उपक्रम तुम्हाला दाखवतो, चालतं फिरतं चार्जिंग पॉइंट. एकच मिनिटात दाखवतो. चला, कसं वाटलं चालतं फिरतं चार्जिंग पॉइंट? श्री विठ्ठल. श्री विठ्ठल बोला. श्री विठ्ठल. बाबा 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 आया खावाची खावाची काय मजा आहे खावाची, किती खावाचा लोकांनी. चला खावाला चला. हे धपाटे घे. अशा प्रकारे आम्ही धपाटे घेतलेले, धपाटे. चला.
पिटलं पिटलं इकडे.
हा बरं बरं बरं. इकडे पिठलं आहे. बाबा बाबा बाबा, कवरी खावाची, कवरी खावाची मजा. काय र? अरे नाही, मी धपाटे घेतलेले, याला पिठलं नाही लागत, हे धपाटे आहेत. मग अरे कवरी खावाची, कवरी खावाची मजा.
खायची मजा म्हणजे एकदम
खावाचा आहे वारीला या, दाखवते अजून, थांबा तुम्हाला. अ किती खायला आणले या लोकांनी. थांबा माऊली. बाप रे बाप. वा.
पिठला घेऊ का तुला?
दरवर्षी इकडले भाविक वारकऱ्यांना बाजरीच्या भाकरी, चपाती, धपाटे, लोणचं लोणचं लोणचं, विविध प्रकारचं चटण्या, ठेसा बिसा, बाबा काय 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 सांगतात नाही. चला आता आपण खाऊया. श्री विठ्ठल.
नुसतं आणतंय.
धपाट काय ना काय ना काय आणतातच वारकरी. आता एक जण गवारीची भाजी देऊन गेलं मस्तपैकी, एक वारकरी. हो, खूप छान गवारीची भाजी आहे. काय काय रे बघ आपल्या ताटात आयटम. ठेचा, गवार, लोणचा, लोणचा लोणचा लोणचा, धपाटा. अजून बाजरीच्या भाकरी पण आहेत, पण आम्ही नाही घेत. भरपूर झाला ना रे बाळा, किती खायचं माणसाने. श्री विठ्ठल. सेम साऊंड. आज खूप थकलो खूप.
खूप आमले पाय आमले.
लय <laughs> लय पाय आंबले जात. त्याला नंतर बोलतो. श्री विठ्ठल. पोचली माऊली नातेपुतेमध्ये पोचलो, आता नंतरच बोलतो. चला श्री विठ्ठल. तरी सालाबादप्रमाणे आम्ही ज्या ठिकाणी दरवर्षी झोपतो त्या ठिकाणावर आलेलो आहोत, माळशिरस आपला नातेपुते येथे. आज माऊली नातेपुते या गावात विसावलेली आहे आणि आम्ही आज लय दमलो बाबा, लय थकलो, लय थकलो. <laughs> आज थकायचं कारण एकच होता, आज ऊन प्रखर होता. हा, दुपारच्या नंतर एवढा ऊन पडला आम्हाला बाराच्या नंतर. आज माऊली लवकर आलते बारा वाजता. बाराच्या नंतर जो ऊन लागला आम्हाला, बाप रे बाप, फार चार साडेचार वाजेपर्यंत असा प्रखर ऊन होता आम्हाला. त्याच्यामुळे थोडा आम्ही एनर्जी, प्रत्येकाची एनर्जी डाऊन झाली. तरी आता आज थकलो. आता आज तुम्हाला इथंच शुभरात्री. आता तुम्हाला मी डायरेक्ट उद्या सकाळी भेटणार. चला श्री विठ्ठल.